नमस्कार, मी दीपाली, Dipali's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हा नाश्ता बघा किती सुंदर, सॉफ्ट आणि खायला खूप भन्नाट असा हा नाश्ता आहे. मऊ लुसलुशीत, खूप वेळपर्यंत मऊ राहणारा हा नाश्ता आहे. हा नाश्ता मी एक कप पोह्यापासून केलेला आहे. बघू शकता किती सुंदर झालेला आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करू. इथे सुरुवातीला एक कप मी जाड पोहे घेतलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा कप बारीक रवा टाकणार आहोत. त्यानंतर वन फोर्थ कप मी इथे बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपण तीन हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा टाकणार आहे. त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या टाकणार आहोत. त्यानंतर पाव चमच हळद टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमच साखर टाकून घ्यायची आहे आणि अर्धा कप इथे दही टाकणार आहोत. त्यानंतर एक चमच आपण इथे तेल टाकणार आहोत. त्यानंतर इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे, बघू शकता. त्यामधलं मी अर्धा कप टाकलेलं आहे. त्यानंतर मला सुरुवातीला अर्धा कप, त्यानंतर पूर्ण एक कप मला इथे पाणी लागलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. हे बघा, मिश्रण मी वाटून घेतलं आहे मिक्सरमध्ये छान. त्यानंतर थोडं हे मला जाड वाटत होतं, म्हणजे थोडंसं घट्ट वाटत होतं, तर मी याला बारीक असं वाटून घेतलं आहे, बघू शकता. मिश्रण मी या पद्धतीने वाटून घेतलं आहे, बघू शकता. थोडं घट्ट आहे, याच पद्धतीने हे घट्टच मिश्रण आपल्याला हवं आहे. जर तुम्हाला थोडं जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही इथे पाणी ॲडजस्ट करू शकता. हे मिश्रण आपल्याला घट्टच हवं आहे. सर्व मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर इथे थोडंसं चमचा साहाय्याने थोडंसं मिक्स करून घेते आणि या पद्धतीने हे बॅटर थोडं पाणी ॲडजस्ट केलं आहे मी, थोडं पाणी टाकलं आहे आणि अशा पद्धतीने हे बॅटर आहे, घट्टच बॅटर आहे. छान चमचा साहाय्याने मिक्स केलं आहे. त्यामध्ये आता एक चमच एवढा इनो टाकून घ्यायचा आहे. इनोला ॲक्टिवेट करायचं, थोडं पाणी टाकायचं आहे आणि चमचा साहाय्याने हे एकाच डायरेक्शनला मिक्स करून घ्यायचं आहे. छान फ्लफी असं आपलं बॅटर तयार आहे. आता इनो ॲक्टिवेट असल्यामुळे लगेच आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. मी इथे एका ताटाला छान तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर हे मिश्रण त्यामध्ये संपूर्ण ओतून घ्यायचं आहे. इथे जास्त वेळ न लावता लगेच ही प्रोसिजर करायची आहे. हे संपूर्ण बॅटर यामध्ये टाकून घेत आहे आणि प्लेटला थोडंसं टॅप करून घेत आहे. ही प्रोसिजर आपल्याला लवकरात लवकर करून घ्यायची आहे, कारण की इनो ॲक्टिवेट असल्यामुळे पाच ते दहा मिनिटात ही प्रोसिजर झाली पाहिजे. लगेच मी हे टाकून घेतलं आहे मिश्रण. त्यानंतर दुसरीकडे मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि पाणी उकळण्यासाठी ठेवून दिलं आहे. लगेच हे टाकल्यानंतर आपल्याला हे मिश्रण लगेच त्या कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. मिश्रणाला छान पाण्याला छान उकळी आले बघू शकता आणि त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला प्लेट ठेवून द्यायचे आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची, त्यानंतरच हे त्यात ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे काय होतो, इनो ॲक्टिवेट आहे आणि छान आपला जाळीदार असा नाश्ता तयार होतो. साधारण वीस मिनटं याला वाफवून द्यायचं आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवर पाच मिनटं, त्यानंतर मंद आचेवर आपल्याला याला पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. बघू शकता मी चेक करत आहे. त्यानंतर त्याला थोडंसं चिटकलं होतं सुरीला, त्यामुळे मी पाच मिनटं अजून ठेवलं आहे. पाच मिनटात झाकण काढून घेतलं आहे. बघू शकता छान आपला हलका फुलका पोह्यापासून जाळीदार नाश्ता तयार झालेला आहे. ह्या प्लेटला बाहेर काढून घ्यायचा आहे आणि थंड व्हायसाठी ठेवून द्यायचं आहे. हे मिश्रण आता थंड झालेलं आहे, बघू शकता. आणि त्यानंतर मी चाकूच्या साहाय्याने छान ट्रायंगल असे शेप देत आहे. तुम्ही स्क्वेअरसुद्धा देऊ शकता. मी छान असं मोठे मोठे ट्रायंगलच्या आकाराने कट करून घेत आहे. छान आपले ट्रायंगल शेप मी याला दिलेला आहे, बघू शकता. या पद्धतीने मी सर्व सर्व पीसेस या पद्धतीने मी कापून घेतले आहे. यावर आपण तडका लावणार आहोत. छान तेल कडकडीत गरम झालं, त्यामध्ये मोहरी, हिरवी मिरची छान यावर तडका टाकून दिला आहे आणि छान कोथिंबीरने छान कोथिंबीरने गार्निश करून घ्यायचं आहे. छान आपला जाळीदार नाश्ता तयार झाला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपी. तोपर्यंत बाय बाय.